नमस्कार मंडळी, हॅपी संडे सर्वांना. तर आज होता संडे, त्यामुळे आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर, जे की तुम्हाला माहितीच आहे संडे असला की थोडंसं बाहेर जाणं होतंच आणि संडेच्या दिवशी जी आहे ना ती सुट्टी भेटत असते. त्यामुळे म्हणलं चला थोडेफार कामं पण होते बाहेर आणि मुलांना पण थोडंसं वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळे आलो होतो आम्ही छान असं शॉपमध्ये, जे की सायकल वगैरे भेटतात तिथे. तर कारण आम्हाला सायकल वगैरे काही घ्यायची नव्हती, नाही तर तुम्ही म्हणता मंडळी की मुलांना सायकल वगैरे घेतली की काय, तर तसं काही नाही, मुलांना सायकल वगैरे नाही घेतली आम्ही, फक्त आम्ही बघण्यासाठी गेलो होतो आणि आरोहीच्या आरोहीच्या सायकलीला जे चाकं वगैरे आहे ना ते बसवायचे होते म्हणून चाकं आणण्यासाठी गेलतो. तर खूप सुंदर सुंदर अशा सायकली होत्या. तर मला मुलांचं कसं मन पागळतच की आता नवीन वस्तू दिसली म्हणलं की काय बघायचंच नाही. तेवढ्यात आला पाऊस आणि पाऊस आला त्यामुळे भरपूर वेळ आम्ही तिथे टाइमपास केला मग पाऊस जाऊस तर. त्यानंतर मग जवळच छोटंसं शॉप होतं, जे की भरपूर मोठी, छोटं म्हणण्यापेक्षा भरपूर मोठी दुकान आहे. तर तिथे गेलो होतो आम्ही, कपड्याचं शॉप आहे आणि मान्सून सेल सध्या आता सगळीकडेच चालू आहे. तर हे तर माहितीच असेल तुम्हाला, सगळेच सगळ्याच ठिकाणी मान्सून सेल लागलेले असतात, इथे पण लागलेले आहे. तर बघू शकता चप्पलचा स्टॉक आहे, परत खूप मुलांना खेळणी वगैरे, कपडे, खूप म्हणजे भरपूर मटेरियल जे आहे ना ते इथे भेटत असतं. आणि आरोहीला बघू शकता ही चप्पल आवडली होती, तर ती म्हणत होती की मुलांचं कसं असतं, एक गोष्ट आवडली तर ती घ्यावंच असा हट्टच करतात. त्यामुळे मग बघितली, फक्त बघायला गेलो होतो <laughs> म्हणजे घेतलं तर काहीच नाही. तर पाऊस वगैरे चालू होता, म्हणलं तोपर्यंत थोडंसं आपण जाऊन येऊया. आणि मान्सून सेल खूप लागला, जे कोणी इथे जवळ राहत असेल त्यांना काही वस्तू वगैरे जर घ्यायच्या असतील ना तर मस्त असा सेल लागलेला आहे. मी काही जाहिरात वगैरे करत नाही, पण शक्यतो सांगते, फक्त ब्लाऊज वगैरे रेडीमेड ब्लाऊज आहे ते पण खूप सुंदर सुंदर आलेले आहे आता. आणि नवीन नवीन डिझाईनचे जे की आता सध्या जो ट्रेंड चालू आहे भाईचा वगैरे तो ट्रेंड आहे. आणि इतके सुंदर ब्लाऊज आहे ना, काय सांगू, खूपच भारी. <laughs> तर नक्कीच विजिट करा इथे. आणि हा पिवळ्या कलरचा जो ब्लाऊज आहे ना, येलो कलरचा, खूपच मस्त होता. त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी लिफ्टमध्ये बसून वरती गेलो, वरच्या मजल्यावरती. तर लिफ्टमध्ये बसून आम्ही मस्त वर वरच्या मजल्यावरती गेलो. तर इथं आहे बघा टॉप वगैरे आहे, तर भरपूर प्रमाणात टॉप आलेले आहे आणि डेली यूजसाठी तर खूपच मस्त टॉप आहे. टॉपवरती भरपूर अशा साऱ्या छा जे की छान छान अशा ऑफर लागलेल्या आहे. नक्कीच तुम्हाला जर घ्यायचे असतील तर नक्कीच या, नक्कीच विजिट करा इथे. आणि बघू शकता खूप सुंदर सुंदर असे टॉप होते, खूप खरंच भारी वाटत होतं. तर चला म्हणलं मुलांची पण थोडीफार शॉपिंग होईन आपली पण होईल. तसं तर काहीच झालं नाही, शॉपिंग वगैरे तर आम्ही केलीच नाही, फक्त बघून घेतलं. आणि आता मान्सून सेल चालू आहे त्यामुळे भरपूर ऑफर असतात. आता गौराई येत आहेत, लक्ष्म्या, गणपती, त्यामुळे बेडशीट वगैरे त्याच्यावरती पण भरपूर छान छान ऑफर आहे. आणि इथं आदित्यचं चाललं होतं बघू शकता. तर इथं लेगीज वगैरे आहे आणि मुलांचे पण ड्रेस वगैरे भरपूर प्रमाणात आहे. तर मग आदित्यने आदित्यला पण ड्रेस वगैरे बघितले. त्यानंतर परत आम्ही खाली आलो. खालच्या मजल्यावरती अ, थोडंफार बघितलं तर इथं मुलांचे किड्स वेअर जे आहे ना, तर त्यांची सायकली वगैरे होत्या. आणि त्यानंतर मग ज्वेलरी शॉपिंग, ज्वेलरी पण इतकी सुंदर सुंदर आहे ना मंडळी, काय सांगू. हे गळ्यातलं बघा तुम्ही, खरंच खूप भारी वाटत होतं ना, महिलांना तर खूपच आवडेल. तर मी बरोबर असं छोटासा व्हिडिओ घेतला, जे की जवळून घेतला काचेतून, खूपच भारी दिसत होतं. आणि आता गौराई येत आहे, महालक्ष्मी येत आहे, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर त्यांच्या गळ्यामध्ये ज्वेलरी घातली ना तर इतकी छान वाटते ना, आणि आपल्यासाठी पण डेली यूजसाठी आपण शक्यतो वापरतो, तर खरंच खूप भारी भारी वाटत होतं. आणि त्यानंतर मग चला म्हणलं आता पाऊस उघडलाय, त्यामुळे मग बाहेर पडलो. तसं तर काही घेतलंच नाही. आणि मला जायचं होतं पार्लरमध्ये, कारण आयब्रो खूपच वाढल्या होत्या आणि चेहरा इतका खराब दिसत होता ना, काय सांगू. तर बघू शकता. आणि आयब्रो केल्याच्या नंतरचा हा चेहरा बघा, तर खूप फरक पडतो पार्लरमध्ये जाऊन आल्याच्या नंतर. मग आयब्रो वगैरे केल्या, त्यानंतर मग आले भाजी मंडीमध्ये, कारण आता श्रावण चालू होत आहे. तर उद्या होतं सोमवार, जे की आज आज हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर आज आहे श्रावण सोमवार. तर चला म्हणलं छान छान अशा फ्रेश फ्रेश इतक्या छान छान भाज्या आणि खूप ताज्या होत्या आणि फ्रेश होत्या, त्यामुळे छान छान सर्व ज्या काही भाज्या घेतल्या. आणि बघू शकता मेथीची भाजी झालं, कोथिंबीर झालं, आता स्वस्त झाले बरं का. अ, मेथीची भाजी जी आहे ना ती स्वस्त झाली, कोथिंबीर पण स्वस्त झालेली आहे आणि भाज्या खूप फ्रेश होत्या. आणि शक्यतो भाज्या ज्या आहे ना त्या फ्रेश भेटतात, त्यामुळे छान वाटतं आणि आठवडाभर त्या भाज्या छान अशा टिकतात. तर मग भाजीपाला वगैरे घेतला आणि घराकडे निघालो, कारण पावसामुळे कोणतीच कोणतं काम जे आहे ना ते होतच नाही, काय सांगू. आणि मंडळी आता नागपंचमी पण आलेली आहे, उद्याच नागपंचमी आहे. तर नक्कीच आपला नागपंचमीचा जो ब्लॉग आहे ना तो पण लवकर येईल. आणि पावसामुळे वातावरण तर इतकं सुंदर झालं होतं ना, बघू शकता तुम्ही, खूपच मस्त वाटत होतं आणि छान वाटत होतं बघा. हिरवळ तर इतकी भारी वाटते ना. <laughs> चला तर मग घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग छोटे छोटे रील्स बनवले, जे की आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. कॉमेडी रील्स, जे की आपल्या आवाजामध्ये आता कॉमेडी रील्स जे आहे ना आपण शक्यतो टाकायचा प्रयत्न करत आहोत. तर नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंट करा. आणि <laughs> आपल्या रील, आरोहीची रील कशी वाटते ते. तर आज होता आरोहीचा रोल, कारण संडे होता त्यामुळे मुलांना शाळेला सुट्टी होती, त्यामुळे म्हणलं चला छोटे छोटे जे काही शॉर्ट आहे ते घेऊया आपण, म्हणून आरोहीला घेतलं होतं शॉर्ट तयार करायला. तर ते आपल्या चॅनलवरती आलेले आहे, नक्की चेक करा आणि बघू शकता. <laughs> तर इथे चाललेले आहे जे की आपली कॉमेडी रील वगैरे. आरोही पण खूप हसली, आम्ही पण खूप एन्जॉय केलं. त्यानंतर मग घरी आले. घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे बनवला. तर आज जेवणात संडे स्पेशल काहीतरी पाहिजे होतं म्हणून छान अशी डाळबाटी बनवली होती, जे की डाळभट्टी म्हणतात आमच्या इकडे. तिथे आमचे जेवण चाललेले आहे आणि या मंडळी छान छान अशी गरमागरम डाळबाटी खायला <laughs> डाळबट्टी खायला आणि काळ्या मसाल्यातलं वरण बनवलं होतं, कारण छान लागतं आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये गरम गरम जेवण असं भेटलं तर कितीच भारी ना. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.